10 जून 2025ला वटपौर्णिमा आहे आणि वटपौर्णिमा म्हटलं तर आपल्या सर्व बायकांचा आवडतीचा सण, कारण या दिवशी आपल्याला सर्वांना नटायला मिळतं, छान साडी घालायला मिळते, मेकअप करायला मिळतो आणि वडाच्या झाडाची पूजाही करायला मिळते. तर आजच्या व्हिडिओमध्ये वटसावित्री पौर्णिमा ही नेमकी कधी आहे, शुभ मुहूर्त काय आहे, कुठल्या रंगाची साडी आपण परिधान करू शकतो आणि कुठला रंग नाही करायचा आणि हातात बांगड्या घालत असताना कुठल्या रंगाच्या बांगड्या घालायच्या आणि एक बांगडी महत्त्वाची आहे ती कुठली, तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर हाय हॅलो नमस्कार, मी गायत्री बाली तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर सर्वप्रथम 10 जून 2025ला सकाळी 11 वाजून 36 मिनिटांनी पौर्णिमा सुरू होणार आहे. ती दुसऱ्या दिवशी म्हणजे 11 तारखेला दुपारी 1 वाजून 14 मिनिटांनी संपणार आहे. आता उदय तिथीनुसार दुसऱ्या दिवशी 11 जूनला वटपौर्णिमा जरी असली तरी आपल्याला वटपौर्णिमेची पूजा ही आपल्याला 10 तारखेलाच करायची आहे. सकाळी 11 वाजून 36 मिनिटांनी पौर्णिमा लागणार आहे. मग काय पूजा ही 11 वाजून 36 मिनिटांनी करायची आहे. आता काय होतं, आपण संसारिक माणूस अडचणीत अडकून गेलेला असतो. आपल्या आयुष्यामध्ये बऱ्याच कामे असतात दिवसभरामध्ये. तर बऱ्याच बायकांना काय होतं, कामे मस्त घरातील सर्व कामे आवरून देवाची पूजा किंवा वडाची पूजा करायचं आपण जात असतो, कारण त्यावेळी आपल्याला सुद्धा छान पद्धतीने नटायला मिळत असतं, कारण नंतर आपल्याकडे वेळ असतो म्हणून. आणि आता मुहूर्त असा असल्यामुळे की 11 वाजून 36 मिनिटांनी पौर्णिमा लागणार आहे, म्हणून त्यांच्यानंतरच तुम्हाला पूजा करायची आहे. मग आता बऱ्याच महिलांना पडणारा प्रश्न, का दुसऱ्या दिवशी आपण पूजा करू शकतो का, 1 वाजून 14 मिनिटांनी आहे तर? तर मी आता तर भलेही सूर्याने पाहिलेली आहे, पण वटसावित्रीची पूजा आपल्याला 10 तारखेलाच करायची आहे. आणि ज्यांची काही अडचण असेल त्यांनी 11 तारखेला केली तरी काहीही हरकत नाही, पण शक्यतो ती 10 तारखेलाच आपल्याला करायची आहे. तर आता वटसावित्री पौर्णिमा म्हटलं तर काही ठिकाणी खूप चांगला नियम असतो, तर नवरा आपल्या बायकोला साडी गिफ्ट करतो. आता एवढा ट्रेंड वाढलेला आहे का आपण आपली जी संस्कृती आहे ना तीच विसरून जातो आणि कोणीतरी काहीतरी केलं का आपल्याला पण ते करायचं असतं. पण वटसावित्री पौर्णिमा ही आपण छान छान कपडे, सुंदर साड्या घालणं, दागिने घालणं, रील्स बनवणं, फोटो काढणं यापेक्षा सुद्धा महत्त्वाचं म्हणजे वटसावित्री पौर्णिमा ही आपल्याला काय शिकवून जाते हे पण तितकंच महत्त्वाचं आहे. आणि बऱ्याच बायका वटपौर्णिमा करत सुद्धा नाही. तर हा प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न आहे, पण आपण खूप भाग्यवान आहोत का आपल्याला तेवढा अधिकार आहे. आपल्या संस्कृतीमध्ये वटपौर्णिमा आपण करू शकतो.
का आपण वटपौर्णिमा करू शकतो. आता वटपौर्णिमेला वडाच्या झाडाची पूजा करायची असते आणि या वडाचं मूळ जेवढं वाढत असतं त्याचप्रमाणे आपल्याला पण वाटतं की आपल्या नवऱ्याचं आयुष्य तेवढं वाढावं, कारण हाच तो दिवस की सावित्रीने सत्यवानाचे प्राण परत आणले होते. आता आपण तेवढे पवित्र आहे का, तर हा प्रत्येकाचा वैयक्तिक भाग आहे, पण आपल्यामध्ये तेवढी शक्ती आहे का, पण जर आपल्याला तेवढं भाग्य, एक भाग्य आहे का आपण वटपौर्णिमा करू शकतो तर करावी, आणि काही महिला करत नाही तर हा ज्याचा त्याचा वैयक्तिक विषय आहे. पण तुम्ही जर ही प्रथा नाही पाळली तर आपण नंतरच्या जनरेशनला काय शिकवणार आहोत हे सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. तर आता आपण त्या दिवशी कुठली साडी परिधान करू शकतो, तर आपण बघितलं तर प्रत्येक रंगाचा औरा हा वेगवेगळा आहे. प्रत्येक रंग हा आपल्याला आयुष्यात हे काही तरी वेगळं शिकवून जात असतो. आता सगळ्यात आधी तर काठाची साडी घालू शकता का वर्कची साडी घालू शकता, नाहीतर मी याआधी सुद्धा सांगितलं आहे का आपण जेव्हा देवीची ओटी भरत असतो तेव्हा आपण काठपदराची साडी घालत असतो, कारण देवीच्या आपल्यापर्यंत सात्विक लहरी येतात तर त्या काठातून हे रेशीम हे सात्विक लहरी शोषून घेण्याचं काम करत असतं, म्हणून काठाची साडी घालावी. आता ज्यांच्याकडे काठपदर नाही त्यांनी त्या दिवसासाठी नवीन साडी घ्यावी का, तर असं अजिबात नाही. तुमच्याकडे जी साडी असेल ते तुम्ही घालू शकता, फक्त जे काही रंग आहेत ते तुम्हाला पाळायचे आहेत. आता बऱ्याच भागांमध्ये अशी प्रथा आहे का नवरा बायकोला त्या दिवशी साडी घेतो. आता तुमच्याकडे असेल तर मग चांगलं आहे, आणि ही प्रथा नसेल तर आपल्या घरामध्ये जी साडी आहे ती छानपैकी तुम्ही घालू शकता. ती सण वार कोणीतरी काहीतरी केलं तर आपण लगेच करायचं तर आपल्याला आनंद मिळतो असं नाही, तर आपल्याला यातून आनंद मिळतो म्हणून आपण सणवार साजरे करत असतो. त्या आनंदासाठीच कोणीतरी काहीतरी करतंय म्हणून आपण सुद्धा तसं करावं तर असं अजिबात नाही. त्या गोष्टी करून तुम्हाला आनंद मिळतो ना, ते जास्त महत्त्वाचं आहे. आता तुम्ही काठाची साडी घातली तर अतिशय उत्तम, पण ज्यांच्याकडे नाहीये त्यांनी वर्कची सुद्धा साडी घालू शकता. पण आता कुठल्या रंगाच्या साड्या घालाव्या नाहीये तुमच्याकडे तर बघा, काळा रंग हा आपल्या हिंदू धर्मामध्ये पूजेसाठी निषिद्ध मानलेला आहे, म्हणून काळ्या रंगाचं ब्लाऊज सुद्धा पूजेमध्ये घालायचं नाही आणि काळ्या रंगाची साडी सुद्धा घालायची नाही. तर संपूर्ण पांढरा रंग आता भगवान शंकराच्या उपासनेमध्ये आपण पांढऱ्या रंगाची साडी परिधान करू शकतो. पण आपण जेव्हा वडाच्या झाडाची पूजा करत असतो किंवा देवीची पूजा करत असतो तेव्हा अगदी कुठल्या पण देवीची असो संपूर्ण पांढऱ्या रंगाची साडी घालू नका.
त्यांच्यामध्ये फुलं वगैरे असतील तर ठीक आहे, पण संपूर्ण पांढऱ्या रंगाची साडी तुम्हाला घालायची नाही, कारण आपण पूजा करत असताना संपूर्ण पांढऱ्या रंगाची साडी आपण घालत नाही. तर हे दोन रंग आहे की ते जे तुम्हाला पाळायचे आहे, त्या रंगाच्या साड्या तुम्हाला घालायच्या नाहीयेत. बाकी तुम्ही कुठलीही रंगाची साडी घालू शकता. जसं तुम्हाला सांगितलं की हिरवा रंग असतो, लाल रंग असतो, नारंगी रंग असतो, निळा असतो, पिवळा असतो किंवा सप्तरंग जे असतात त्या कुठल्याही रंगाची साडी तुम्ही घालू शकता. आपलं मूड काय आहे, कोणती साडी घातली, किती छान मेकअप केला, त्यापेक्षा सत्यवान आणि सावित्रीकडनं हे शिकायचं आहे की एखादी स्त्रीने जर ठरवलं तर ती जगाच्या पाठीवर काहीही करू शकते. म्हणून छान पद्धतीने आपल्याला हा सण साजरा करायचा आहे. आता बांगड्यांचं तर बऱ्याच वेळा असं होतं का प्लास्टिकच्या बांगड्या किंवा थ्रेडच्या बांगड्या, तर सगळ्यात महत्त्वाचं की हिरव्या कलरच्या बांगड्या, तुम्ही पूर्ण हिरव्या बांगड्या. आता आपल्याला महिलांनी बघितलं तर आपण कुठल्याही साडी घातली आणि त्यांच्यावर जर हिरव्या कलरच्या बांगड्या घातल्या किंवा संपूर्ण हिरवा चुडा घातला तर किती सुंदर दिसतो, सगळ्यांचं लक्ष वेधून घेतो तो हिरवा चुडा. आपलं सौंदर्य, बाईचं सौंदर्य अधिकच खुलून जातं. म्हणून सांगते का बाईचं खरं सौंदर्य हिरव्या रंगातच, हिरव्या बांगड्यांनी येतं. आता बऱ्याच वेळा आपल्याला मॅचिंगच्या बांगड्या घालायची सवय असते, पण प्लास्टिकच्या बांगड्या घालू नका. तुम्ही हिरव्या, लाल किंवा कुठल्याही कलरच्या घालू शकता. आता वेल्वेटच्या सुद्धा बांगड्या आलेल्या आहेत, पण हिरवा चुडा जो शोभतो ना तो छान दिसतो. आपण हिरव्या रंगाची साडी, हिरव्या रंगाच्या बांगड्या जेव्हा आपण परिधान करत असतो ना तेव्हा आपलं स्त्रियांचं सौंदर्य हे एक वेगळ्याच पद्धतीने खुलून येतं आणि आपल्याला आणि समोरच्याला सुद्धा बघायला छान वाटतं. पण या हिरव्या रंगाच्या बांगड्यांमध्ये एक लाखेची बांगडी आवर्जून घालावी. दोन्ही हातांमध्ये एक एक लाखेची बांगडी आवर्जून घाला. हिरव्या बांगड्यांमध्ये तुम्ही मोत्याच्या बांगड्या घालू शकता, तुम्ही सोन्याच्या बांगड्या घालू शकतात. कारण थोडक्यात काय तर सजणं सवरणं, शृंगार करणं, कारण तोच एक दिवस असतो का बायका संसारिक व्याप सोडून मस्त छान फोटो काढतात, रील्स बनवतात, आनंद व्यक्त करतात. आणि बऱ्याच ठिकाणी उपवास हा पूजा झाल्यानंतर लगेच सोडला जातो किंवा काही ठिकाणी दुसऱ्या दिवशी सोडताना, तर प्रत्येकाने ही आपापली वेगळी पद्धत आहे. पण काही ठिकाणी बायका लवकर उठून सकाळी देवपूजा आवरून लगेच वडाच्या झाडाची पूजा करतात. पण ह्या वर्षी असं नाही करायचं आहे, कारण पौर्णिमा 11 वाजून 36 मिनिटांनी सुरू होत आहे, म्हणून पूजा सुद्धा आपल्याला 11 वाजून 36 मिनिटांनीच करायची आहे. तर ह्या वर्षी सर्व बायकांनी कामे वगैरे आवरून छान पद्धतीने शांततेत पूजा होईल. आता शुभ मुहूर्त आहे ना, हा पाळलाच पाहिजे असं नाहीये, कारण आपल्याला संसारिक जबाबदाऱ्यांमुळे त्या मुहूर्तावर पूजा केलीच पाहिजे असं नाहीये. पण जर तुम्हाला जसं शक्य होईल त्या पद्धतीने तुम्ही पूजा करू शकतात.
शक्य असेल.
वटपौर्णिमा हा दिवस आपल्या सर्वच महिलांसाठी खूप छान आणि स्पेशल दिवस असतो. त्या दिवशी छान छान तयार होऊया आणि छान पूजा करूया आणि त्या वडाला सुद्धा तेवढीच प्रार्थना करूया की तुझं जेवढं मूळ आहे ना, तुझी जेवढी वाढ आहे तर तेवढंच उदंड आयुष्य माझ्या पतीला मिळू दे. आणि जर कोणी व्रत उपवास करत नसतील तर या वर्षापासून नक्की करा, कारण आपल्याला महिलांना आनंद व्यक्त करण्याचा हा तो दिवस असतो.